पैलवान आहेत एक प्रेक्षणीय कुस्ती अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागले कर्जत कर। चालू कुस्तीनंतर पहिलवान तयार दादा शेळके व्यासपीठावरती रमेश, व्यास रमेश भैरवाळ लाल कास्टूम, पृथ्वीराज पाटील मुंबई निळा कास्टून तयार दत्ता अप्पा दत्तात्रय गलाडे यांनी पाच हजार शेळकेला जाहीर केलेलं आहे व्यासपीठावरती विकास गटकळधारा शिव लाल कास्टून शुभम माने सोलापूर निळा कास्टून तयार चालू कुस्ती नंतर तयार राहायचंय होशियान करसुडे भंडारा लाल कास्टूम मध्ये तयार राहायचं फिरता कुस्ती या गुण फलक सात झिरो चालू कुस्तीचा चार गुण वसूल केले लाल कास्टूम मध्ये शिवराज राक्ष खेळतोय निळ्या काष्ट मध्ये अण्णा पुन्हा कुस्तीवर ताबा पुन्हा गोर रेफरी मंगेश सर हॅलो दोन चौदा ते चोवीसशे कदा कुस्ती संपली संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज राक्षे पैलवान विजय